नमस्कार, SHODH NEWS मध्ये आपले स्वागत. विद्यमान आमदार ढसाढसा रडले. यांच्या हातून मरण्यापेक्षा आत्महत्या करतो. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीवरून धमकी.
त्यांच्या हाताने मरण्यापेक्षा आत्महत्या करून घेईन ना मी. हां, अशा पद्धतीनं दादागिरी जर असेल चुकीचं आहे, मग आम्ही कुठं घरात बसायचं का?
मित्रांनो, त्याआधी एक विनंती, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ताच करा. राज्यात नेत्यांना धमक्या देण्याचे सत्रच अलीकडे सुरू आहे. आता पुन्हा एका आमदारांना अशीच पण थेट धमकी आली असून या धमकीमुळे आमदार ढसाढसा रडले आहेत. यांच्या हातून मरण्यापेक्षा आपण आत्महत्या करू असे देखील हे आमदार म्हणाले आहेत. आमदारांवर अशी वेळ येत असेल तर सामान्य माणसांचे काय? हा एक उत्तर नसलेला मोठा प्रश्न उभा राहिला आहे. नाशिकच्या इगतपुरी येथील आमदार हिरामण खोसकर यांच्या संदर्भात ही मोठी घटना घडली आहे. बाजार समितीसाठी विरोधात प्रचार केल्याच्या रागातून काँग्रेस आमदार हिरामण खोसकर यांना फोनवर धमकी देण्यात आली आहे. दोन कोटी खर्च करून तुला निवडणुकीत पाडेल, तुला बघतो अशी धमकी दिल्याचे आमदार खोसकर यांनी म्हटलं आहे. आमदार हिरामण खोसकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवाजी चुंभळे आणि अजिंक्य चुंभळे यांनी धमकी दिल्याचा आरोप आमदार हिरामण खोसकर यांनी दिला आहे.
नोटिफिकेशन मिळविण्यासाठी कृपया चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटण दाबा.